Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाचोरा तालुक्यातील सावखेडा बुद्रुक येथे रंगला कुस्तीचा आखाडा. पाचोरा तालुक्यातील सावखेडा बुद्रुक गावी सालाबादप्रमाणे भैरवनाथ यात्रेनिमित्त कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात येते. या दंगलीत दुरून दुरून मल्ल कुस्ती खेळण्यासाठी दाखल झाले होते. लोहारा येथील ऋषिकेश दीपक चौधरी याने उत्कृष्ट कुस्ती खेळून उपस्थितांचे मन जिंकले. तसेच शेवटची जोड परिसरातील नामांकित पहिलवान पिंटू पैलवान व मथुरा येथून आलेले पैलवान यांच्यात लावण्यात आली. आजपर्यंत पिंटू पैलवान यांना कोणी चितपट केले नाही, परंतु मथुरा येथील पैलवान यांनी पिंटू पैलवान यांना कडवी झुंज देत कुस्ती आपसात सोडवण्यात आली. यावेळी पंच संजूभाऊ सोनवणे, दीपक परदेशी, किरण पाटील, सुभाषभाऊ परदेशी यांनी पंचांची भूमिका पार पाडली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट चंदू खरे, पाचोरा, जळगाव.